हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या उमेदवारी संदर्भात जी साशंकता आहे त्यामुळे आता कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहे. आपण पाहतोय वर्षा बंगल्याच्या बाहेर या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्षा बंगल्याच्या बाहेर कार्यकर्त्यांनी ठिय्या दिलेला आहे. या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. स्वतः या ठिकाणी हेमंत पाटील जे आहेत ते कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न करीत आहेत, मात्र कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हेमंत पाटील यांच्याकडे आपण थेट जाऊया. कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न जो आहे तो हेमंत पाटलाचा आहे. पाटील साहेब, काय कार्यकर्ते आक्रमक झाले? पाटील साहेब, कार्यकर्ते आक्रमक झाले.
तिकीट आमच्या हक्काचं आहे, मला डिक्लेअर केलं आणि नंतर परत देतात का? कोणी परत जाणार नाही बघा.
कार्यकर्ते पाटील साहेब, हेमंत पाटील
कोणी परत हक्क पहिले पण धोका केलं, कोणी परत जाणार नाही. बसून घ्या रे, बसून घ्या. आम्ही मागतोय, आमचा हक्काचं तिकीट आम्ही मागतोय.
आपण पाहिलं या ठिकाणची स्थिती आपण पाहिली तर कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वर्षाच्या बाहेर ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. हेमंत पाटील जे आहेत ते पुढे निघालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी काय स्थिती आहे. आणि हेमंत पाटील आपल्या बरोबर आहेत. पाटील साहेब, कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, काय त्यांना आश्वासन मिळालं, तुम्हाला काय सांगाल? काय सीएम साहेबांकडून आश्वासन मिळालंय? कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर आहे, इथे ठिय्या दिला गेलाय, काय सांगाल कार्यकर्त्यांना, तरी काय आव्हान कराल?
बोलतो, सगळेजण कार्यकर्ते त्यांनी भावना मांडलेल्या आहेत आणि उद्यापर्यंत निर्णय घेणार आहेत साहेब, आणि निश्चित सगळे कार्यकर्ते आता परत निघालेले आहेत.
ज्या पद्धतीने सीएम साहेब म्हणाले की ज्या पद्धतीने श्रीकांत त्यांना आहे त्या पद्धतीने तुम्ही देखील त्यांना आहात, नाराजी होऊ देणार नाही, मुख्य प्रवाहातून बाहेर जाऊ देणार नाही.
निश्चित त्यांनी तसं सांगितलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचं बऱ्यापैकी समाधान झालं आहे आणि सर्व कार्यकर्ते आम्ही निघालेले आहेत सगळेजण.
पण अजूनही काही कार्यकर्ते नाराजी व्यक्त करताना दिसतात, काय सांगत त्यांना?
सगळ्यांना विनंती आहे की कुठली नाराजी आपण व्यक्त करू नये, पक्षाची शिस्त महत्त्वाची आहे आणि निश्चित शिंदे साहेब न्याय देतील.
भाजपकडून तुम्हाला सातत्याने विरोध होत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी आता हेमंत पाटील जे आहेत ते कार्यकर्त्यांना समजवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रयत्न त्यांचा आहे की नाराजी कोणतीही नाहीये. मात्र आता आपण पाहिलं तर अजूनही कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी घोषणाबाजी करताना दिसत आहेत. एकूणच या सगळ्या स्थितीमध्ये आता उद्या नेमकं काय घडतं, हेमंत पाटील यांची उमेदवारी निश्चित होते का, याकडे संपूर्ण हिंगोलीचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे. मात्र तत्पूर्वी मध्यरात्री हा संपूर्ण राडा जो आहे तो वर्षा बंगल्याच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कॅमेरा पर्सन उत्तम कोटरे असा प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.